सुधा येणारा उत्पादू शकतो अशी जमी आणि त्याची भौगोलिक स्थिती हवामानाची स्थिती याची आवश्यकता होती आणि त्यासाठी हे ठिकाण अनुकूल आहे असं तज्ञांचं होत असतो त्याच्यातून हे काम इथे सुरू केलं इथे जगातल्या अकरा माझ्या रक्षक नाही पण जवळपास अडीचशे ते तीनशे जाती इथं आहेत त्याला वॅग म्हणतात त्या जातीची वॅग इथं आहे आणि त्याच्यातून नवीन नवीन जाती तयार करण्याच्यासाठी सतत संसदे इच होतं आणि या संस्थेचा ही जे सत्तावीस अठ्ठावीस अध्यक्ष आहे मंडळात इथे असं काम काय करायचंय आणि तो रिव्ह्यू घ्यावा हा त्याचा रिक्षा घेतो होता आणि म्हणून हा आमचे वरिष्ठ अधिकारी आमचे शास्त्रज्ञ या सगळ्यांची सुसंवाद साधून नवीन काय करायचं तुमचा पाच वर्षाचा कार्यक्रम काय असेल आमच्याकडून जे चॅलेंज आहे की नवीन व्हायची अशी तयारी करायची की ज्याला पाणी कमी लागेल カスク,あクルミアゲン、アニサーカル、アニクニーマトシン。アンキュレートサーデザルムザルスマテア、セチセンセンサルウェイ、チュウウウェイ、ウッチュウムジマスタ。AI。AI、エサをアプリにセクサスティス。ーララウシダ、 कृषी विकास पक्षच्या नावाची संस्था आहे त्या संस्थेचा देखील मीच आहे तिथे गेले वर्ष दीड वर्ष एवढे काम केलं जात आणि ते तंत्र वापरून नवीन उसाच्या जाती हे करणं शक्य का हे बघितलं जात त्याचा पहिल्या वर्षाचा निष्कर्ष असा आहे की आमची उसाची उंची साधारत वीस कांद्या असतात तर ते पस्तीस खाऊन येणं शक्य आहे हे तिथं सिद्ध झालं साखर अधिक घेऊ शकते हे सिद्ध झालं पाणी कमी जातं आणि खतं कमी जातं आणि म्हणून हा बदल जर यशस्वी झाला एक प्रकारची क्रांती करण्याची शक्यता आणि हे जे केंद्र आहे ते केंद्र त्यासाठी अतिशय महत्वाचे सांगू शकतं सुदैवानं महाराष्ट्र सरकारने याच्यात अत्यंत पॉझिटिव्ह भूमिका ही दिसते केंद्राची चर्चा चालू आहे पण या कामात वसंत इन्स्टिट्यूटी अधिक लक्ष द्यावं हा आम्हाला लोकांचा हकृत आहे आणि त्या दृष्टीनसुद्धा याची या ठिकाणी चर्चा होते मी काल वेंबोजामध्ये होतो आणि वेंबोजामध्ये तुम्हाला सगळायची आवश्यकता नाही की तिचं काम जे चालले आहे ते काजू हे चांगलं चाललेलं आहे नवीन नवीन लढायची ह्या सगळ्या तिथे देणं होतं आता वेंबोला दहा एक नवीन लढायची असं त्याची अतिशय प्रॉब्लेम दिसते या काढूंच्या क्षेत्रातसुद्धा वेगवेगळ्या संस्थेचे योगदान हे अतिशय होत आहे महाराष्ट्राच्या देशाच्या दृष्टीने आणि त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या आमल्याच्या जाती त्याच्यातही तिथं काम चालले हे काम चालले ते वागण्यासाठी झालं बाकी दुसरं काही धोरण चालवायचं मला अधिकार नाही आहे पण राज्य सरकार त्याच्यात अधिक वर्ष घालावं आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना विशेषतः अंमला काजू याच्यासाठी जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी करावी हा आग्रह आणि संसदीय फातून घेऊ ही राज्याचा करू करताना एक योजना कायदे रोजगार फिर हा योजना आणि त्याचा परिणाम हा झाला की तिथं तीस पस्तीस हजार एकर जे क्षेत्र एक होतं ते तीन लाखावर गेलं आणि त्याचा लाभ कोकणातल्या शेतकऱ्याने अतिशय चांगल्या रीतीनं घेतला आणि त्या क्षेत्राचं उत्पादन हे वाढले ते काम कसं चाललं हे एक अच्छुक ठेवून पाहायला मी त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि मला आनंद आहे शिक्षण शास्त्रज्ञ सावंत विद्यापीठ सहकारी चांगल्या उपलब्ध असं स्वतःला आपण कोकणामध्ये फलोद्धान योजनेसाठी नंदन पुरवलं आणि पर्यटन प्रकल्पासाठी आपण पंचतालच्या लोकांसाठी जागा दोन आपले स्वप्न काल पुढे झालेली आपण पाहिजे फक्त फळ प्रक्रिया उद्योग हो। फळ प्रक्रिया आंबा काजू याच्यावर न झाल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन ही आर्थिक लाभ होत नाही किंवा काजूला हमी मिळत नाही असं उत्पादन फायदा आहे पण हे तुम्ही व्यवसाय हे करण्याची गरज आहे काल संस्थेनं काही नवीन प्रॉडक्ट त्यांनी डेव्हलप केले हे दाखवले पण त्याचं मार्केटिंग आणि लोकांच्या त्याची मान्यता माहिती नाही माहिती मी घेईल त्या गोंडूपासून जितोवी निर्माण होईल असं प्रयोग चालू आहे असं त्याचं त्याच त्या फेराच्या स्थितीत आहे फायदा नाही पण जी की आहे

त्या सगळ्या प्रश्नाच्या गरज सगळ्या देशवासियांनी एका विचाराने सरकार सरकारच्यावर राहिलं जर राजकारण आणायचं नाही जे कोणी अतिरेकांनी अक्षण घेतली ती भारताच्या विरुद्ध आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला अक्षर होते तिथं राजकीय बदल सोडायचं त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात वेगळं राहतो काल मंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी बैठक बनलेली होती सर्व पक्षीय होते आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार सुखया सुरे या बैठकीमध्ये हादर होतं त्यांनी वाणी त्याच्यामध्ये घेतली तेव्हा आनंद आहे सगळ्या राजकीय पक्षांनी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली फक्त माझी विनंती एकच आहे ते काही निर्णय घेतले जातील त्याच्यात आम्ही सरकारच्या बरोबर आहोत पण सरकारने हे अधिक गांभीर्याने बघितलं हे गेले काही दिवस सतत धरण चौकी नाही सांगितलं जात होत की आम्ही निवडून काढलं दसर आम्ही सह काही चिंता नाही ठीक आहे ते होत असेल तर आनंद आहे पण जर उदाहरण बघितलं होतं त्याचा अर्थ कुठे ना कुठली अजूनही कौशलता आहे आणि ती कौशलता घालून तर त्याचा हा होत असेल आणि सरकार त्याचं गांभणी निधन घेत असेल कौशलता आहे की मान्य करत असेल तर ही कौशलता कारण याच्यात

आणखी सातत्याने लोक आपले जातात आणि जे घडलं आहे ते पहिलावणे घडले याचा अर्थ आपल्याला जे दहशतवादी करूचे युद्ध आपण यश उत्पादन केलं हा जो निष्कर्ष करतोय तो थोडा साहू साधाव आणि काळजी निश्चित काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवादा गोळा घालतात असं म्हटलं जाती आपण जे लोक होते त्याच्यात स्त्रियांना दिसत पुरुषांना रोज दोन लोक मतलबु ख़ासि का लोके दोन लोकी गॾु गॾिजी हल सी आम की हल

राज्यसभेच लोकसभेच्या नेत्यांना म्हणजे सगळे प्रॉब्लेम शॉर्ट आऊट झाले असा एक प्रतिमा तयार करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न होता तो पसर या निर्णय हे जे व्यजाही घेत होते ते तीनशे सत्तरच्या संप असो कायदा असो किंवा प्रकारचे मुद्दे काढून वातावरण काम करणार असं आपल्याला वाटत सध्याचं सरवेल अशा गोष्टीला प्रोत्साहन देतो त्या प्रोत्साहन देण्याच्या काही दुसरी सवय त्याचा गैरफायदा घेतो ज्या वेळेला देशात असं वाटा नंतर आणि सीमेवर नवीन समस्या वाचायला दिसतात त्यावेळेला शासन किंवा विनोदी करतो या सगळ्यांनी अतिशय गांभीर्याला त्या प्रस्ट्राकडे बघितलं पाहिजे आणि हा समज

त्यांना सोजून त्याच्यावर त्यांचं सक सत अडगाई याची आवश्यकता धर्म विचारून त्या झाल्या असं वाटते का की लढाई होती ती धर्माच्या विरोधात लढाई असं वाटते का या कोणी सुद्धा तिथं त्यांनी काय ऍक्शन घेतलं अशी ऍक्शन झाली की याच्या आधी तीन चार ठिकाणी अशी एक हल्ले केलेले होते तेव्हा धर्माची चर्चा झाली आज धर्माची चर्चा माझं म्हणणं आहे की घडल्याचे वाईट ते आव्हान आहे देशाला त्याला शक्ती आहे पण त्या निमित्तानं एक धार्मिक अंतर काम तुम्ही करू शकतो निवडणूक आल्या की अशा प्रकारचे हल्ले होते कर्ज नाही पण त्याच होऊ शकतो हल्ल्यानंतर दोन दिवसात पंधरा हजार कोटी एअरलाइन्स कंपनीचं नुकसान करेल देशाचं पर्यटन दहशतवादाचा प्रयत्न आहे सरकारने नेमकी काय काय असत आहे लोकांचा चाळीस आहे आणि अनफॉर्च्युनेटली असे दिसत लोक जायचेच नाही तर काही काश्मीरचं नाव काय नका मिळते आणि याचा परिणाम काश्मीरच्या जनतेला होतो एक जमीची बाजू आहे हा पहिला इश्यू राहला याच्यातून काश्मीरमध्ये लोक रास्त्या याचे विरुद्ध आणि ते भारताच्या बाजूने उभे राहिले ही अतिशय दर्विच आहे की जे वेळ आहे त्या लोकांचा चरित्र हा कदाचित दै अशी त्या दिवशी जाणार नाही आणि त्याची झळ ती स्थानिक यंत्रणे होते आणि म्हणून केंद्र सरस्थानी याच्यात अधिक लक्षात काल सोडला झाला त्याच्यानंतर केंद्र सरकारने सिंधू कराराला स्थगिती दिली पाकिस्तानची दोन विमानं जाणार नाही हे केली दक्षता घेतली असे वेगवेगळे उपाययोजना केली त्याच्यामुळे काय दहशतवादाला दहशतवाद थांबेल असं काय तुम्हाला वाटत एका देशाने पाकिस्तानला एक वेसे देश पैसे हे काम केली केली पण माझं मत आपण आज बसतोय उद्याच उद्या पाकिस्तानी विमान तुमच्या आधीच येणार नाही हे तुम्ही ठरलं तर त्यांनी ठरवलं की भारताचं विमान त्यांच्या देशामध्ये जाणार जायचं आपल्याला पाकिस्तान पाकिस्तानवरून जावं ते जाणं बंद जर केलं तर झुलचा झूज हा घ्यावा लागेल आणि त्याच्यावर प्रवास हा आर्थिक दृश्य आहे अधिक महागाव आहे त्यामुळे आपण निकाल घेतले त्याचा परिणाम पाकिस्तान होईल पण पाकिस्तान डप्प वसेल असं नव्हे हेही असे निकाल घेण्याची शक्यता आहे अशी शंका मला होती तिची काही नसेल